Hi everyone, Marathi recipes with ऋतुजामध्ये तुमचं स्वागत आहे. इडली हा पदार्थ जरी दक्षिण भारतातील असला तरी जगभरात प्रसिद्ध आहे. आता प्रत्येकाच्या घरी नाश्त्यासाठी इडली प्राधान्य असतं आणि इडली हा असा पदार्थ आहे जो तुम्ही सकाळच्या नाश्ता, दुपारचं जेवण अथवा संध्याकाळी, रात्री देखील खाऊ शकता. तर आज मी तुम्हाला सगळ्यात सोपी अशी इडलीची रेसिपी दाखवणार आहे, ज्याने तुमची इडली अगदी मऊ, लुसलुशीत, हलकी बनेल, अगदी कापसासारखी पांढरी शुभ्र बनते. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. एका भांड्यामध्ये 2 कप तांदूळ घेतलेले आहेत. इडलीसाठी शक्यतो जुने तांदूळ वापरतात. इडलीचा तांदूळ घेऊ शकता किंवा कोणतेही जाड तांदूळ वापरू शकता. फक्त तुम्हाला इथे चिकट तांदूळ वापरायचं नाही आहे, जसं की इंद्रायणी वगैरे. 2 कप तांदूळ घेतल्यानंतर त्याच भांड्यात मी अर्धा कप उडदाची डाळ घेते आहे. डाळ आणि तांदूळ तुम्ही वेगवेगळंसुद्धा भिजवू शकता. 1 चमचा मेथ्या घालते. मेथीचे दाणे उष्ण असल्यामुळे पीठ आंबवायला लवकर मदत होते. आणि आता हे सगळं साहित्य आपण एकत्रितपणे स्वच्छ धुवून घेणार आहोत. 2 ते 3 वेळेला स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. स्वच्छ धुवून घेतले की एक पेर असं पाणी यामध्ये घालायचं आणि किमान 6 ते 7 तास तरी हे भिजत घालायचं. त्यानंतर 6 तास झाले की इथे मी 1 कप नेहमीचे पोहे घेते. पोहे वापरल्यामुळे इडली अगदी हलक्या तयार होतात. इडली बॅटर तयार करण्यासाठी जे आपण साहित्य वापरतोय ना, त्यासाठी तुम्ही घरातील कुठल्याही एका वाटीचा वापर करू शकता. त्याच वाटीने तुम्हाला सगळं साहित्य घ्यावं लागेल. पोहे 2-3 वेळेला स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर 10 मिनिटांसाठी स्वच्छ पाण्यामध्ये भिजत घालू आणि त्यानंतर मग आपल्याला हे सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घ्यावं लागेल. तर इथे मी तांदूळ, डाळ आणि पोहे एकत्रितरित्या वाटून घेते आहे आणि वाटताना अगदी कमी पाण्याचा वापर करायचा. वाटताना जर आपण पाणी जास्त वापरले तर बॅटर अगदी सैलसर होऊ शकतं. तसेच हे साहित्य वाटताना अगदी बारीक पण नाही आणि अगदी रवाळ पण ठेवायचं नाही आहे, अगदी मध्यम असं रवाळ आलं पाहिजे. मध्यम रवाळ असलं की इडल्या अगदी जाळीदार आणि लुसलुशीत बनतात. अगदी थोडं थोडं करत सगळं साहित्य आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून दळून घ्यायचं आहे. वाटताना मिक्सरचं भांडं जर तुमचं मोठं असेल तरीही त्यामध्ये एकदम साहित्य घालून वाटू नका. असंच थोडं थोडं करत तांदूळ, डाळ आणि पोहे दळून घ्यायचे आहेत, म्हणजे ते व्यवस्थित दळलं गेलं जातं. आता हे दळलं गेलेलं पीठ मी एका स्टीलच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. इडल्या जर तुम्हाला अगदी मऊ, लुसलुशीत आणि फुगणाऱ्या हव्या असतील तर बॅटर 2 ते 3 मिनटं फेटल्यामुळे पीठ चांगलं फुलून येते. चमच्याच्या ऐवजी तुम्ही हाताचा वापर करून देखील बॅटर चांगलं फेटून घेऊ शकता. चांगलं फेटून झाल्यानंतर आता हे बॅटर आंबण्यासाठी किचनमध्येच एक 7 ते 8 तास किंवा रात्रभर झाकून ठेवू.
7 ते 8 तासानंतर झाकण उघडून बघायचं. बघा कसं मस्त असं पीठ फसफसून वरती आलेलं आहे. पीठ असं आंबून वरती आलं की याचा अर्थ इडली अगदी मऊ आणि लुसलुशीत जाळीदार तयार होतात. चमच्याने परत एकदा तुम्ही हवं तर 2 ते 3 मिनिटासाठी फेटून घेऊ शकता, कारण या पद्धतीमध्ये आपल्याला सोडाखार किंवा इनो वापरायची गरज लागत नाही. चवीनुसार मीठ घालूया यामध्ये आणि तुम्हाला जेवढ्या पिठाच्या इडल्या बनवायच्या आहेत तेवढंसं पीठ बाजूला काढून घ्यायचं आणि त्यामध्ये मीठ घालायचं. मी इथे सगळ्याच पिठाच्या इडल्या बनवते, त्यामुळे एकदमच मीठ घातलेलं आहे. तुम्ही हवं तितकं बॅटर काढून घेऊन त्यामध्ये मीठ घाला आणि मग राहिलेलं जे बॅटर आहे ते तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून एक आठवडाभर ठेवू शकता. बॅटरमध्ये आपण एक्स्ट्रा पाणी घातलेले नव्हते, तर मध्यम कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार झालं पाहिजे, म्हणजे जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही. इडली पात्राच्या प्लेटला तेल लावून घ्या, म्हणजे इडली थंड झाल्यानंतर ती इडली पात्राला कुठेही चिकटत वगैरे नाही आणि ती व्यवस्थित काढतासुद्धा येते. वरपर्यंत येईल असं बॅटर मी भरलेलं आहे. या सगळ्या प्लेट्स आपण भांड्यामध्ये ठेवूयात. तर भांड्यामध्ये मी खाली पाणी उकळत ठेवलेलं होतं. पाण्याला चांगली उकळी आली की मगच यामध्ये या प्लेट्स ठेवायच्या आहेत. मध्यम आचेवरती 10 ते 12 मिनटं इडल्या चांगल्या वाफवून घ्यायच्या आहेत. इडली वाफवायला 10 ते 12 मिनटं पुरेशी होतात. जर तुम्ही जास्त वेळ इडली वाफवली तर इडली अगदी चिवट आणि थोडीशी कडक तयार होते, त्यामुळे अगदी 10 ते 12 मिनटं इडल्या वाफवून घ्यायच्या. झाकण उघडल्यानंतर इडल्या एकदा सुरीने चेक करून घेऊ. सुरी क्लीन निघाली याचा अर्थ इडल्या व्यवस्थित वाफवल्या गेलेल्या आहेत. आणि मग इडल्या हलक्याशा थंड झाल्यानंतर चमचा किंवा सुरीने डिमोल्ड करून घ्यायच्या. इडल्या अगदी अलगदरित्या आपल्याला बाहेर काढता येतात. जर त्या गरम असतील आणि तुम्ही डिमोल्ड करायला गेलात तर इडल्या व्यवस्थित निघत नाहीत, भांड्याला तशाच चिकटून बसतात, त्यामुळे काढताना तुटूही शकतात. आणि आता सगळ्या बॅटरच्या मी इडल्या तयार करून घेतलेल्या आहेत. पांढरी शुभ्र, हलक्या फुलक्या, अगदी मऊ आणि लुसलुशीत जाळीदार इडल्या तयार झालेल्या आहेत. गरमागरम सांबर आणि ओल्या नारळाच्या चटणीसोबत सर्व करा. इडल्या थंड झाल्यानंतर सुद्धा अशाच मऊ राहतात. तर तुम्ही सुद्धा सकाळच्या नाश्त्याला अशा पद्धतीने इडली तयार करून बघा, तुम्हाला सुद्धा ही पद्धत नक्कीच आवडेल. जर आजची ही रेसिपी आवडली असल्यास लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या व्हिडिओंसोबत, रेसिपींसोबत. Till then take care, bye.